पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नैसर्गिक व सोप्या पद्धतीने माता बनण्यासाठी ती स्त्री सक्षम असूनही कृत्रिम गर्भधारणेचा मार्ग ती अवलंबते आहे. योग्य आहे का? नंतर पुढे माझं स्त्रीबीज मी गोठवून ठेवलेलं आहे तरुण वयामध्ये, नंतर मी ते फलित करून मी आई बनेन. पण त्या बाईने हा विचार करणं आवश्यक आहे की वयानुसार तिच्या गर्भाशयाचे इतर आजार वाढतात. तरुणपणामध्ये गर्भाशय असतं तसं नसतं. वय वाढतं तसं त्या स्त्रीला एंडोमेट्रिओसिस होण्याचा धोका असतो. तिच्या गर्भाशयामध्ये गाठी निर्माण होणं, फायब्रॉइड्स निर्माण होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे तिचं बीज तरुण आहे, पण गर्भरोपणामध्ये अडचणी येऊ शकतात, कारण गर्भाशय तरुण नाही आहे. वयानुसार ते गर्भाशय आता वयस्कर झालेलं आहे. त्यामुळे तरुण बीज वयस्कर गर्भाशयामध्ये रोपण करताना वयानुसार जे आजार होऊ शकतात त्या अडचणीच्या ठरू शकतात. नंतर पस्तीसी चाळीशीमध्ये बाईला अनुवंशिक आजार दिसतात, त्याच्या आधी जनरली दिसत नाहीत. तरुणपणात कदाचित हे दिसणार नाही, पण ज्या वेळा आता ती विचार करते की माझं गोठवलेलं स्त्रीबीज फलित करून मी आता गर्भधारणा करेन, त्यावेळेला तिला अनुवंशिक आजार दिसून येऊ शकतात. उदाहरणार्थ उच्च रक्तदाब, हायपरटेन्शन, मधुमेह, डायबिटीस. आणि ह्या आजारामुळे त्या बाईला एकतर गर्भधारणेमध्ये धोका होऊ शकतो किंवा बाळंतपणामधली क्लिष्टता वाढू शकते, बाळंतपणामध्ये अडचणी, धोके निर्माण होऊ शकतात. बाळाची गर्भाची वाढ मंदावते, गर्भाशयातलं पाणी कमी होतं आणि अपुऱ्या दिवसाचं बाळंतपण होऊ शकतं, अडलेलं बाळंतपण होऊ शकतं, सिझरेन वगैरेची शक्यता जास्त असते. आईच्या अनुवंशिक आजारामुळे सुद्धा तिच्या गर्भामध्ये व्यंग निर्माण होऊ शकतात. अशा अनेक गोष्टी होऊ शकतात. मृतपिंड जन्माला येऊ शकतो. वय वाढतं तसं तिच्या हृदयावरचा ताण वाढतो, दाब वाढतो आणि आधी एवढं काम केलेलं आहे तिने, त्या कामाचा आणि वयाचा तिच्या हृदयावरती वाढलेला ताण असतो आणि गरोदरपणामध्ये जास्त ताण येतो मग हृदयावर. तरुणपणापेक्षा वय वाढल्यानंतर गरोदरपणामध्ये हृदयावरचा ताण वाढतो. शारीरिक क्षमता मंदावलेली असते बाईची, तरुण वयासारखं नसतं. आणि त्यामुळे स्त्रियांनी हे लक्षात घ्यावं, स्त्रीबीज गोठवताना अगदी आवश्यक आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की तिला असाध्य रोग आहेत किंवा तिला केमोथेरपी सुरू आहे किंवा तिला कर्करोग आहे, अशा वेळेला ठीक आहे तिने स्त्रीबीज गोठवून ठेवणं आणि नंतर गर्भधारणेचा विचार करणं, पण उठसूट स्त्रीबीज गोठवून ठेवायचं आजकाल ही एक फॅशन होते. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा या घटना घडतात आहेत. कितीतरी माझ्या मैत्रिणी ज्या या क्षेत्रामधल्या काम करणाऱ्या आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे की अनेक तरुण मुली आजकाल अशा गोठवायला येतात स्त्रीबीज. पुष्कळ मुली इतर जोडप्यांना टेस्ट ट्यूब बेबीद्वारे मूल व्हावं आणि समजा त्या बाईला जिला टेस्ट ट्यूब बेबीद्वारे मूल हवं तिच्या अंडाशयात जर काही प्रॉब्लेम असेल, तिला जर स्त्रीबीज तिचं डिफेक्टिव्ह असेल किंवा भाड्याच्या मातृत्वामध्ये जेव्हा आईचं स्त्रीबीज हे डिफेक्टिव्ह असेल तेव्हा मग या तरुण मुली येतात आणि म्हणतात आमचं स्त्रीबीज आम्ही दान करतो, गोठवून ठेवा आणि आम्हाला पैसे पाहिजेत. पैसे मिळवण्याचा हा मार्ग होऊ शकत नाही, हा धंदा नाही आहे, it's not a business. त्यामुळे असा त्याचा दुरुपयोग होऊ नये. आणि ज्या स्त्रिया खरंच त्यांना असं वाटतं की नाही माझं स्त्रीबीज मला गोठवून ठेवावं आणि पुढे मी गर्भधारणा करेन, त्या बायांनी हे लक्षात घ्यावं की त्या फ्रीझरमध्ये जिथे ते स्त्रीबीज गोठवून ठेवलेलं आहे तिथे तुमचं मूल नाही आहे, तिथे फक्त तुमचं स्त्रीबीज आहे आणि तिथे मूल होण्याची फक्त शक्यता आहे. हाही खोटा आशावादच आहे. आणि त्याच्या पुढच्या जबाबदाऱ्यांचं काय? उशिरा मूल झालं, केवळ मुलाला जन्म देऊन होत नाही, त्या मुलाचा सांभाळ करावा लागतो. वय वाढलं की ती शारीरिक क्षमता कमी होते, त्या बाळाच्या प्रती आमची काही जबाबदारी आहे किंवा नाही आहे. त्यामुळे फ्रीझरमध्ये स्त्रीबीज गोठवून ठेवलं म्हणजे आता जणू काही आमची खात्री आहे शंभर टक्के की आमचं मूल आहे, या भ्रमामध्ये स्त्रियांनी राहता कामा नये. आणि म्हणून हे जे तंत्रज्ञान आहे किंवा कुठलंही तंत्रज्ञान आहे हे दुहेरी शस्त्र असतं. त्याचा चांगला उपयोगही होऊ शकतो, त्याचा वाईट उपयोगही होऊ शकतो. आणि हे नुकतंच दोन हजार बारा साली याला अमेरिकन सोसायटी ऑफ रिप्रोडक्टिव्ह मेडिसिननी या तंत्रज्ञानाला मान्यता दिलेली आहे. आता दोन हजार एकवीस आहे, फार काळ अजून झालेला नाही आहे. त्यामुळे घाई न करता, पूर्ण सारासार विचार न करता या तंत्रज्ञानामुळे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत हे पूर्ण लक्षात न घेता घाईघाईने आपलं स्त्रीबीज गोठवण्याचा निर्णय कृपा करून तुम्ही तरुण मुलींनो, स्त्रियांनो घेऊ नका. सक्षम व्हा, आत्मनिर्भर व्हा, स्वतःच्या पायावर उभ्या राहा, पण त्याचसोबत माझ्या मातृत्व ची चाबी मी कोणा कंपनीच्या हातात देणार नाही किंवा कुठल्या मार्केटिंग कंपन्यांच्या हातात देणार नाही. त्या बाबतीतही मी स्वतः योग्य विचार करून निर्णय घेईन, सक्षमपणे निर्णय घेईन आणि आत्मनिर्भर बनेन. हाही विचार प्रत्येक स्त्रीने करणं आवश्यक आहे. या ठिकाणी स्त्रीबीज गोठवणं किंवा Egg Freezing हे जे नवीन तंत्रज्ञान आहे त्याविषयीची माहिती जी मी आत्ता तुम्हाला सांगितली, या ठिकाणी मी थांबते. तुम्हा सर्वांची रजा घेते. नमस्कार, धन्यवाद.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.